नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Sagar dukare official या चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकता, हे आपलं अशा पद्धतीनं गवत उगलेलं आहे. याला आमच्याकडं पाहुणा गवत म्हणतात आणि याला दुसऱ्या भाषेमध्ये परत याला आमच्याकडं पाहुणे गवत म्हणतायत, काही याला दुसऱ्या भाषेमध्ये पण बोलतायत. तर याला नि मारवेल असं पण म्हणताय. तर मित्रांनो याला काय झालं, पाऊस नसल्यामुळं हे थोडं कमी याच्यामध्ये वाढ नाही झाली याची. पाऊस जर असता तर अजून वाढ झाली असती चांगल्यापैकी. तर वाढ होईल याची. आता याच्यातलं गवत काढणं चालू आहे मित्रांनो. आणि गवत काढायच्या नंतर एकदा हे झालं की याला खुरपणी करून घेतली, तोपर्यंत पाऊस पण येतोय. काही ठिकाणी थोडं तूट झाली तर तूट पण भरायची आपल्याला. आणि गवत पण उपटणं चालू आहे मित्रांनो. तर मला कमेंट आली ती एका मित्राची, तर म्हणे कसं काय गवत मारवेल गवत. तर बघा मित्रांनो असं आहे. पण याला पण तुम्हाला सांगतो, रोहीनं परेशान लावलं बघा. हे बघा रोही खाऊन राहिला याला पण. याचं पण नियोजन करावं लागतं रोहीचं आपल्याला काहीतरी, कारण की खूप खोंदळा करून राहिले रोही. आमच्याकडं जास्त रोहींचं प्रमाण वाढलं आहे आता ह्या वर्षी, त्याच्यामुळे याला साईडनं काहीतरी नियोजन करून याचा बंदोबस्त करावा लागतो, नाहीतर हे खूप परेशान करणार आहे. त्याच्यामुळं याचं नियोजन आपल्याला वेगळ्या पद्धतीनं करणं गरजेचं आहे आणि त्याचं नियोजन आपण करणार आहोत. त्याला आपण गेल्या वर्षी काय केलं होतं मित्रांनो, साईडनं गोण्या लावल्या होत्या, तर त्या बुजवण्यानं फरक पडतो बा. गोण्या लावल्या की येत नाही, त्या पळून जातात बाजूनं. तर अशा पद्धतीनं करू आणि याला एकदा खुरपणी करून याला युरिया शिपून देऊ पाऊस पडल्यानंतर. आणि युरिया शिपल्याच्या नंतर बघा किती वाढतंय ते. एकदा याला कापणी करून घ्यायची पहिली. याची पहिली कापणी केलेली नाही, त्याच्यामुळं पण वाढत नसेल बहुतेक. कापणी करून मस्त खुरपणी करू. आणि हे बघा आपण हे काड्या लावले, ह्या तुतीच्या काड्या बघू शकता तुम्ही. हे दिसते का उभ्या काड्या तुम्हाला, हे तुतीच्या काड्या लावली. तर आता याला पण पाऊस नाही, पाऊस आल्याच्या नंतर ते वाढणारची. पण पाऊस नसल्यामुळं आपण असं बांधाच्या कडेने लावले मित्रांनो, दिसत असेल तुम्हाला हे बघा.
अशा पद्धतीनं लागवड केली. बैलांना पाय दिले वाटतं काही ठिकाणी काल. तर मित्रांनो, याच्यातलं गवत काढून आपण आता याचं मस्त नियोजन करू. याला गिऱ्या गिऱ्या शिपून देऊ एकदा आणि चांगल्या पद्धतीनं याचं समोर तुम्हाला बघायलाच भेटेल कसं काय झालं तर आपलं नियोजन. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपले असेच या चॅनलवरती व्हिडिओ बघायला भेटतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र. तर अशा पद्धतीचं आहे आपलं पवना गवत, मारवेल गवत.